हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? मिस्टरांची गडबड चालली.
चला भावानं बनू जेवण करायला काय आहे?
ती काय झालं, मोटर टाकायची होती ना, मोटर टाकली पाण्याची भाऊ बहिणींना.
चल, ये इकडं.
गजरा चाललाय वावायचा, बघा की आता केवढा मोठा गजरा वावलाय. आता मला लावायसाठी लिकिनी, आता कवा लावायची मी एवढा गजरा? हो का भाऊ बहिणीनो, हाय का कवा लावायची मी आता? हाय तिचं म्हणणं तर म्हणलं चल बाया लावती, मग काय करू. जेवण झालं का सगळ्या भाऊ बहिणींचं? चला आता माझं तर नाही जेवण झालं. सोंड आहे तर का ग फुलावर, नाही तर माझ्या डोक्यात वाळा वाळा करत्याला.
पाण्यात गजरा ठेवायचा आणि झटकायचा.
बया आता पाण्यात ठेवू का गजरा? हा पाण्यात गजरा ठेवून झटकायचा म्हणते. हो का? हाय शिवण्याचं म्हणणं तर लाव काय गजरा भाऊ बहिणीनं?
लाव की लाव.
हा आणि मग चाप फिप बघ कसा दिसतोय.
थांब अजून करू दे मोठा.
बाद झाला एवढाच.
नको.
हा
अगं दोन असे ओके असे शिकून सोडायचे असं.
असे असे बया ते केस
हा.
हॅलो,
तीन कसे दिसते
काय नाही, दोन चार तास खातो निघतो लगेच. काय कॅन्सल करू उद्या जायचं? लय उशीर होईन तिकडं तिकडं, मग काय करता?
हो का?
हो, बुधवारी मंगळवारी आहे का?
बरं चला शिवण्याच्या म्हणण्यानुसार गजरा लावते भाऊ बहिणीनं.
नाही ना, उशीर होईन तिथं. बँकेत जायचं, बँ- मग तिकडून तिथं टाइम लागेल, तिथून इकडे यायचं. हम्म. चालतं, ठेवू का मग?
आज सोमवार आपल्या भोलेनाथाचा वार आहे भाऊ बहिणीनं. पिया करती चपाती. आज अपूर्वा गेली शाळेत. चाप ग शिवण्या, नाही तर पिन दी एक, तो तिथं तुळशीवर पिन आहे आणते.
पुन्हा मेन जेवाय.
शिवशंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ. अण्णा अण्णा चाप. बघा गजरा लावलाय भाऊ बहिणीनं. आता आता कशी दिसती? छान दिसती का सांगा मला. अंत काल को भवसागर में उसका भी हो कोखी तर पिन हाय शिवन्या तुळशी पशी. बघा ना भाऊ बहिणीनं किती नटली मी. आता उद्याच्याला अशीच नटन बया. उद्या वट पौर्णिमा आहे ना? होय उद्या वट पौर्णिमा आहे वाटतं. नवरा तर काय लुगडं फिगडं घेणार नाही, पण वट पौर्णिमाला कोणची साडी नेसणार आहे दाखवते तुम्हाला मी.
उद्या अशीच नटून जाईल. ए लाज मला जरा, मी नाही लाजणार, तू लाजायचं. पोरगाय बारका कसा दिसतोय गजरा भावा बहिणींना? छान दिसतोय ना? उद्याच्याला वट पौर्णिमाला लावेन, अशीच नटून जाईन बघा. पण तुमचं दाजी कामा वाजतील, मला बघायला इथं थांबायचं घरी तर. हा होय भाऊ बहिणींना?
ही पिन ही पिन
हा ना ना तसली कशाला पिन? साडीची पिन असते का कुठं? तो ती ही आण तिथली तुळशी पसली पिन
मागच्या आणलं.
आणलाय लाव मग.
हम्म निघाला.
लय फुलं तरी इतकीच मोठी अजून झाडाला तशीच आहेत.
थांब अजून एक आणते.
बस आहे.
अगं निघून पडायचं रस्त्यात.
रस्त्याला मी चाललीच नाही कुठं, तुझा बाप नाही घेऊन जात मला.
हम्म.
तुझ्या बापाने सांगितलंय जमणार नाही मला म्हणा. कुठं बळच महाग लागते. होय भाऊ बहिणीने चला हो का गजरा फिजरा लावलाय मी आता. होय वा कशी दिसती?
हा एकदम भारी मस्त.
हा हो का कशी दिसती भाऊ बहिणीनो? छान दिसती का? गजरा लावलाय गजरा. हो का केसापेक्षा गजराच मोठा झाला बाय. आहे का? होय व इकडे या जेवायला. तर बा बहिणीनं दाजी गेले वय तुमचं जीवन कामावर. तसं तर तालुक्याला जायचं होतं आज, म्हणलं होतं तुमच्या दाजीन कुंड जरा उलशी अग बाया बाय अजून इथंच आहे तर निघाले तर कामावर. म्हणलं होतं आज जरा तालुक्याला जावं, निघालं बी होतं ती मला घेऊन,
मग काय जाऊ घेऊ का ठेवू इथं मग हे म्हणतोय
निघालं पण होतं घेऊन.
निघालोय मी आता,
पण आहे ना काय सांगायचं भावा बहिणींनो, का त्यांचं कामावर अर्जंट त्यांच्या गाड्या येऊन उभा राहिल्या.
निघालोय मी कामावर. घेऊन येऊ का तिकडे ती? बरं बरं
सोंड किड लक्षात शिरलं का माझ्या फुलातलं?
तिथं ते घेऊन जातो मी संगे.
<coughs> सोंड किड आहे तर फुलात डोक्यात शिरलं का बाय माझ्या? गजरा लावलाय मी नवल्याचं कौलं यार तरा.
पण मला शिकायची यायला लागले त्या गजरा लावलाय ते असं नरड्यात माझ्या कस तरी व्हायला लागले. काय ॲलर्जी फिलर्जी आहे का काय? चांगली निघाली होती बघा नवऱ्या संग टा टालुक्याला, आणि टालुक्याला निघाली की आला फोन कामाचा. नवरा चालला कामावर भाऊ बहिणीनो, नवऱ्याने माझा विचार नाही केला काय नाही
अरे विचार नाही तिकडून काम फोन येतो, तुझा काय विचार?
आहे का?
कामाचा बघू का नको, तुला दोन घास खायला लागतात का नाही?
मला वय मला दोन नाहीत लागत, दहा वीस लागत्यात.
हा ना, मग त्याची तर काळजी आहे ना मला, म्हणून तर निघालोय बघा.
उद्या वट सावित्रीची पूजा, म्हणजे उद्या वट सावित्री आहे.
मग सारखं कळतंय, पण काय करू आता? कामाला बी गेलं पाहिजे. मालकाने मालकाचा फोन आला लवकर या, गाडी आल्या, गाड्या उभा आहेत. जाऊ का मग आता?
हा दमाने जा.
येऊ का? हम्म. बरं झालं म्हणलं जाताना फोन तर देणार मला फोन करायला, नाही तर विसरलो मी.
गेलं बाया तुमचं दाजी कामावर भाऊ बहिणीनो. चला मोटर चालू केली, पाणी सोडलंय वर टाकेला. मस्त गाडी आहे, सगळं आहे जायला मला, पण मला नाही अवसान. नवऱ्याच्या माग नवऱ्याच्या माग गाडी बसलं म्हणजे कसं. बस आता त्यो तूच लाव, नको बाय मला, लाव लाव, नको येड्यावानी करू, लाव तुलाच. ह्योच मी काढणार आहे आता गजरा भाऊ बहिणी. मला आहे ना नाकात माझ्या कस तरी व्हायला लागलंय शिका आल्यावानी. ते आपल्याला नाही सवय, म्हणजे ह्या फुलाने मला कस तरी व्हायला लागलंय असं नाकात शिका आल्यावानी, त्याच्यामुळं काढून टाकती. सोंड किड बसलं का माझ्या डोक्यात ह्याच्यात जाऊन केसात, त्याला आहे ना त्या फुलात सोंड्या किड असते, बारकाले बारकाले सोंड्या किड्यावानी किडक बसते ती. हो मला आहे ना कस तरीच व्हायला लागलं त्या नाकात असं हे झाल्यामुळं. तर जाऊ द्या भावा बहिणींनो. तर आज मस्तपैकी बेत बनवला, पियानीच बनवलाय. आज अपूर्वा गेली, आज पियाला सुट्टी होती. हाय पोरीला सुट्ट्या तवर मजा, परत कशाचं करावंच लागल ना, अवघड आहे. हो का शिवण्याने लय मोठं गजर गोवलं होतं. आता मोबाईलचा कार्यक्रम राबला होता.
का लय मोठं गजरं ओवलं होतं शिवण्याने. शिवण्या ती पिन आहेत ना तुझ्याकडे? हो का असं लावायचं, हो का असं ती पिन आहे ना पिन तसली,
कसली ग?
ती तसली पिन आंबाड्याची, आंबाड्याची.
अगं पिना
हा
खायचं
मग आण ना. हो का असं लावायचं, हो का असं
कशाला लागणार?
काय असं छान वाटेल असंच नाही का? तुम्हीच लावा पोरींनो, माझं काय मला नको गजरा पिजरा.
हो, लाव की ग.
हा उद्या उद्या लावीन, उद्या ही आहे वट पौर्णिमा, उद्याच आहे ना भाऊ बहिणीनं वट पौर्णिमा.
जा.
हा
लाव गं.
काय म्हणली? चला भाऊ बहिणीनो घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. मला लागले जरा कस तरी व्हायला. बाय बाय करते सगळ्यांना, भेटूच पुढच्या व्हिडिओत. अचानक फुलाच्या वासाने कस तरी झालं मला, म्हणजे नाकात गेल्यावाने ती. बघा तुमच्या दाजीचा किती जीव आहे बघा, किती रंगली मेहंदी. तुमचं दाजी म्हणतात लय तुझ्यावर जीव आहे माझा. बार म्हणलं चालतंय चालतंय असू द्या. म्हणलं दिसत तर नाही मला कवा हाय म्हणून जीव. आता ती म्हणतात हाय तर म्हणल्यावर असत. मेहंदी बी सांगते ना का मेहंदी ती काहीतरी टाकलं असेल त्यात म्हण रंगली असेल. बरं असू द्या, चला बाय बाय.